आम्ही माळीमाळा पडळ, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणचे ग्रामस्थ. गेल्या चार पाच दिवसामध्ये झालेली अतिवृष्टी, या अतिवृष्टीमुळे झालेलं शेतातलं नुकसान, त्याचबरोबर रस्त्यावर रस्त्यांची गैरसोय, यामुळं आमच्या माळवेमाळ्यामध्ये राहणारे दोनशे ते अडीचशेपेक्षा जास्त ग्रामस्थ, त्याचबरोबर बाजूला असणारी माळी वस्ती, परीट वस्ती आणि इतर समाज आहे, अशा दोन चारशे लोकांची खूप अडचण झालेली आहे. दोन चार मुद्दे या ठिकाणी म्हणतोय. पहिला मुद्दा म्हणजे शाळेत जाणारी जी मुलं आहेत त्यांची सध्या शाळेत जाण्याची गैरसोय झाली आहे, कारण वाहन चालत जाता येत नाही, वाहनं जात नाहीत. पहिला मुद्दा झाला. त्याचबरोबर एखादा पेशंट आजारी पडला तर त्याला गावात न्यायचं म्हणलं किंवा दवाखान्यात न्यायचं म्हणलं, वाहन असून वाहन असून सुद्धा आम्हाला दवाखान्यापर्यंत जाता येत नाही, कारण रस्ता वाहतूक सगळी बंद आहे. रस्त्यात पडलेले खड्डे, इथं उदाहरण दाखल या ठिकाणी असे चार पाच ठिकाणी रस्त्यावर गैरसोय झालेली आहे, त्यामुळे आमचं सगळे दळणवळण बंद झालेलं आहे. त्याचबरोबर ही जी अडचण आता निर्माण झालेली आहे ही परिस्थिती दरवर्षी निर्माण होते. गेल्या दोन तीन वर्षामध्ये आम्ही आमच्या स्तरावर या ठिकाणी डागडुजी करून रस्ता वाहतूक सुरू केली, परंतु गेल्या पंचवीस तीस वर्षापासून या रस्त्याची जी गैरसोय आहे याकडे शासन स्तरावर किंवा ग्रामपंचायत स्तरावर कुठल्याही प्रकारचं योग्य लक्ष देऊन योग्य ती सुधारणा केली जात नाही.
हा, तुम्हाला या रस्त्याबद्दल कोणती अडचण आहे?
हा रस्ता म्हणजे आमच्या जवळचा आहे, शेतीजवळचा आहे आणि आमच्या मिसेस हार्ट पेशंट आहे आणि नेहमी दवाखान्यात न्यावं लागतं. दोन हजार पाच पासून हा हार्ट पेशंट आहे आणि एन्जिओप्लास्टी झालेली आहे, तरी नेहमी दवाखान्यात न्यावं लागतं. तरी हा गैरसोय झालेली आहे आणि रस्ता फारच खराब झालेला आहे. तरी शक्यतो हा रस्ता व्हावा ही फार गरजेची वस्तू आहे.
तुमची काय अडचण आहे का या रस्त्याबद्दल?
माझी अडचण म्हणजे अशी आहे, आईला दवाखान्यात अं, मागच्या आठ दिवसापूर्वी नेली होती.
बर.
ते पॅरलिक्स अटॅक आहे तिला. रस्ता व्यवस्थित नसल्यामुळं जाता येता यायला अं, आता ते आठ दिवस झालं अं, गावात दुसऱ्याच्याच घरी ठेवली, कारण रस्ताच नाही यायला. मोटरसायकलवर तिला बसता येत नाही आणि मोटरसायकलवरती पण मोटरसायकल पण चालत नाही या रस्त्याने आता. तरी रस्ता शक्यतो अं, होता होईल एवढा लवकर आम्हाला बनवून द्यावा.
बर, तुमची आई आता दुसऱ्याच्या घरी आहे आता?
दुसऱ्याच्या घरी आहे.
तर तुम्हाला तुमच्या घरी तुम्ही त्याला नेता येत नाही?
नाही.
तर दुसऱ्याच्या घरी तुम्ही राहून त्यांची सांभाळ करताय आता?
सांभाळ करतो मग तिथपर्यंत मला पण पोचता येत नाही, अं, जाता येत नाही अडचणीमुळे ह्या रस्त्याच्या.
बर, ठीक. ओके. बावड्या, तुझी काय अडचण आहे का इथं?
आता अडचण म्हणलं तर भरपूर अडचण आहे, कारण अं, आज माझ्यापाशी पंधरा गाय आहेत, म्हणजे वस्तीवर सगळ्यांच्या घरी एक दोनशे अडीचशे गाय आहेत. सगळ्यांना चार दिवस झालं चारा आणता येत नाही. दूध घालायला किमान किमान एक दोन किलोमीटर त- दूर जावं लागतंय. दूध घालायला एक पावसात जायचं म्हणलं की चिखलात तुडवत चालत जावं लागतंय. कोण पडतंय, कोणाला लागतंय, कोणाला काय होतंय, ब- भरपूर मोठ्या अडचण आहेत. आणि आम्हाला एक इच्छा आहे की ग्रामसेवकने आजच्या आज तातडीने लवकरात लवकर हा रस्ता चालू करावा, कारण तिथं गेलं की आम्हाला एकच उत्तर मिळतंय, तुमचा घरफाळा भरा. घरफाळा भरल्यानंतर त्याच पैशाचे तेवढी डागडुजी करून मिळते. आम्हाला कायमस्वरूपी रस्ता करून मिळावा एवढीच इच्छा आहे आमची.
ओके.
तू ये उतरून
रस्त्याबद्दल काय अडचण आहे का?
आता चार दिवस झाले पावसामुळे रस्ता बंद आहे आणि पोरांना काही शाळेत जाता येत नाही. चार दिवस झाले शाळा ब- पोरांची बुडली आहे आणि गाव दोन किलोमीटर असल्यामुळे चालत काही जाता येत नाही.
बर.
ह्या रस्त्याची काहीतरी सुविधा करा.
अजून दुसरी काय अडचण आहे का?
दुसरी म्हणजे गाड्या आता उचलून काढायला लागते त्या बाहेर.
बरं, ठीक.
पोरांनी कसं शाळेत जायचं? पोरं दहावीला येते.
अडचण आहे का?
अहो, अडचण लय आहे. मला तर सगळ्यापेक्षा जास्त अडचण आहे, कारण का माहितीये का, मी असताना एकटे आहे घरी, अं, गडी माणूस नाही माझ्या कोण. आणि त्यामुळे कसं होतं माहिती आहे का, ह्या रस्त्याने मला अं, गुरांना खायला आणायला लागते, पोरं शाळेत जायची, मग पोरांना सोडायला बी लागते, गुरांना खायला आणायला लागते. आता अशी गाडी लागली तर मला कोण म्हणजे अं, मागणं बाबा कोणाला बोलवलं तर कोणी यायसारखं बी नाही घरी, की अं, मदत करायसारखं पण कोण नाही मला. त्यामुळे ह्या रस्त्याची काय पण करा, पण ह्या रस्त्याची सुविधा करा तुम्ही.
ओके, ठीक आहे. तरी दुधाची गाडी आपल्या गावामध्ये रोज माळ्याच्या माळ्यामध्ये येत आहे. मुरडवाग एक वीस पंचवीस किलोमीटरवरून गाडी येत आहे. तर रोज या दूधवाल्यांना काय त्रास होत आहे का? तुम्हाला काय त्रास होतो का?
आता हा रस्ता बघा तुम्ही पहिल्यांदा, जायचं कसं आम्ही तिकडं? रोज इथं येऊन गाडी अडकली तर ट्रॅक्टरवाला येत नाही, आला तर सातशे आठशे रुपये मागतो. ट्रॅक्टर प्लस गाडी अडकली तर गाडी इकडे बसत नाही. आणि तर आमच्या आता काल का सहा केंड वासावर गेलेले, तर आम्ही आता कुणाला सांगावं ते?